अरे काय बघू राहिलाय? तळ तुला ट्रॅक्टरवर बसायचं होतं ना?
हा
हे बाई, ट्रॅक्टर पाय मामाचा.
हा का
हा, कोणता ट्रॅक्टर आहे माहिती का? काय नाव आहे ट्रॅक्टरचं? स्वराज.
स्वराज.
हा, स्वराज.
जॉईंडर पाहिजे ना आता. जॉईंडर मध्ये मज्जा येते.
हा ना,
जर का मामाने याला मॉडिफाय केला असतं तो
मॉडिफाय करायची काय गरज नाही. ओरिजिनल स्वराज ट्रॅक्टर, याला काहीच गरज नाही मॉडिफाय करायची.
पाठीमाग डीजे हे काय राहतो
कोणतं
हे
हे एक्सलेटर राहतंय
आणि हे इथलं
तो, ते एक्सलेटर आहे, हा ब्रेक आहे, हा ब्रेक दा हे म्हणते गिअर टाकायचं आहे.
हे
हम्म
आणि हा गेर
हा गिअर बॉक्सच आहे तो.
भारी हो जॉईंडर.
भारी आहे ना?
हा
स्वराज ट्रॅक्टर म्हणते याला. काय म्हणते हा?
स्वराज ट्रॅक्टर. किती किलोमीटर चाललेलं सांगू का?
हम्म किती?
Four thousand two hundred seventy nine.
अरे बापरे, बरंच मामाने पळवलाय ट्रॅक्टर. काय मग उतर आता खाली, चाल.
ओ बाबा, हे काय राहत
<laughs> रेतच वाटतं ते.
कशा पाळू आपण
हम्म, उतर हळूच. हरो, आम्ही लहान होतो ना तेव्हा अशा शाळा होत्या आमच्या का बघा.
अशा.
हां, सेम हीच शेळी होती असं वाटतं मला. तिचंच पिल्लू वाटतंय. तुझ्या एवढं होतो ना तेव्हा आम्ही शाळा वळायचो. हं, तिला विचार ना तुझं नाव काय?
तुझं नाव काय? नाव काय तुझं?
खाली खाली बस ना, खाली बस, खाली बसून विचार जवळ, तेव्हा ती सांगेल ती.
तुझं नाव काय? नाव काय तुझं?
<laughs> हा ना, कलर कसा आहे, मस्त आहे ना काळा.
सांगतच नाही. हम्म.
लहानपणी आम्ही खूप पाळायचो या शाळा, माहिती का?
हा उठली.
हम्म, त्या बाजूला एक आहे बघ शेळी.
पुढं चलन तिथे पशी चलन.
हां, ये या बाजूला, या साईडला टॉर्लीच्या त्या बाजूला आहे, दिसली का?
ये बाई.
हम्म,
हॅलो,
हाय कर तिला.
हाय हाय हाय.
काय ग, तुझं काय नाव आहे?
तुझं नाव काय?
नाव सांग ना.
नाव सांग तुझं काय?
अरे बापरे, हं? घाबरली काय ती?
मग घाबरली.
हं?
तिचा पाय अटकलाय दोरीमध्ये.
काढ ना हळूच.
हिला जर पिल्लं झाले तर न्यायचे का आपण?
अरे बा.
खरं आरो, त्या शेळीला जर पिल्लं झाले आपण न्यायचे का आपल्या घरी?
हा.
सांभाळशील ना तू?
हा.
दररोज तिला चारा कापून आणायचा, घास कापून आणायचा. हा,
हिला चारायलाच नेईन मी.
चारायला घेऊन जाशील ना?
हम्म.
मग शाळेत कोण जाईल?
मी.
शाळा सुरू व्हायच्या आत चारायची, शाळेतून घरी आला का परत चारायला न्यायची. हा, बरोबर ना?
हम्म.
बरं चला, आता निघायचं का आता?
हा.
चाललंय, भूक लागली मला.